तर नमस्कार मंडळी, मी साहिल जाधव, माझ्या SAHIL KOKANKAR या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर उद्या होता माझ्या भाचीचा बारसा, त्यासाठी मला गावी जायचं होतं. तयारी वगैरे करून मी सामान वगैरे घेऊन निघालो थेट स्टेशनच्या दिशेने. पटापटा चालत जाऊन रिक्षा पकडली पहिली. रिक्षा पकडून आपण थेट येऊन पोचलो ते म्हणजेच घाटकोपर स्टेशनला. आणि इथून आपल्याला जायचं होतं दादरला, त्यामुळे मग चालती शिडी पकडून थेट धावत धावत, कारण की आपली ट्रेन सुटणार होती, त्याच्यामुळे मग धावत धावत आपण गेलो ट्रेन पकडायला. आणि येऊन तिकीट काढली पहिली कोकण कन्याची. तिकीट काढताच आपल्याला ट्रेन यायला खूप टाईम होता, एक तासभर. आणि इथे मला डब्बा दिसला, जे हॉटेल होतं दादर दरबार म्हणून, त्यासमोरच मी पार्सल घेतलं, कारण की मला भूक लागली होती. आणि अर्ध्या तासाचा वेट करून त्यानंतर आपली ट्रेन फायनली आलेली आहे. इथून आपण जाणार होतो CSTला आणि तिथून आपली ट्रेन सुटणार होती थेट कोकणात जायला. आणि CSTला येतात या काकी काहीतरी देवाला नमस्कार करून बडबडत होत्या, त्यांच्याकडे इग्नोर करून मी आणलेला राईस मी मस्त असा फत्ते केला, पोटपूजा झालेली. आणि त्यानंतर 11:05ला सुटणारी गाडी 11:23ला सुटली, पण कोकणाच्या दिशेने आपली गाडी रवानाच फायनली झाली. मस्त अशी झोप लागली ट्रेनमध्ये. आणि इकडे बघितलं तर हे काका मस्त असे ताणून दिला नाही होतं आणि बघितलं ते बाहेर चिपळूण आलं होतं. आणि थोड्याच वेळात ही सुंदर पहाट आणि सुंदर कोकणचं सौंदर्य बघत मी येऊन पोचलो संगमेश्वर रोडला. आणि इथून आता आपल्याला जायचं होतं बसने, देवरुख साईडची बस मला पकडायची होती. आणि ही बघा ही बस होती. पटापटापट धावत धावत येऊन बस पकडली, मस्त असं विंडो सीट भेटली बसायला. आणि हे कोकणातील पावसाचं सौंदर्य, सुंदर असं सौंदर्य बघत बघत एक कॉलेजची आठवण देखील आली. हे 12वीपर्यंत मी इथे शिकलो होतो. आणि बसला टाटा करून आणि माझ्या घराच्या दिशेने. आणि ते काका लावणी लावत होते. तर मी येऊन पोचलो थेट माझ्या गावी. तुम्ही कधी येताय कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.